महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्च महिन्यामध्ये घेतलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेच्या निकालाची टक्केवारी आज जाहीर केली. राज्याचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक दहा शतांश टक्के इतका लागलाय. सर्वाधिक निकाल कोकण विभागाचा अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के आहे. नागपूरचा निकाल सर्वात कमी म्हणजे नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के इतका आहे. यावर्षीही निकालामध्ये मुलींनीच बाजी मारली आणि शहाण्णव पूर्णांक चौदा टक्के विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या आहेत, तर ब्याण्णव पूर्णांक एकतीस टक्के मुलं उत्तीर्ण झाली आहेत. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांमधून एकूण पंधरा लाख पंच अठ्ठावन्न हजार वीस नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आला. सीबीएसई.